राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे खंदे समर्थक, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांचा आज वाढदिवस. बदलापूर शहरातून विविध आंदोलनाच्या माध्यमातून अविनाश देशमुख यांची बदलापूर शहरामध्ये एक नवीन ओळख निर्माण झाली आहे. पूर्वीपासून राष्ट्रवादी विचारसरणीचे असलेले अविनाश देशमुख हे शहरातील विविध समस्या घेऊन शासनस्तरावर सातत्याने सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्यांनी पालिका प्रशासन, वीज वितरण मंडळ तसेच अन्य शासकीय दरबारी आंदोलनाच्या माध्यमातून एक वेगळा ठसा निर्माण केला आहे. त्यामुळे अनेक नागरिक अविनाश देशमुख यांच्या सातत्याने संपर्कात राहून आपल्या समस्या सोडवण्यासाठी अविनाश देशमुख यांच्याकडे येत असतात. अविनाश देशमुख सामाजिक प्रश्नांवर नेहमीच आग्रही भूमिका घेत महाविकास आघाडीला बरोबर घेऊन प्रस्थापित सरकारच्या विरोधात आवाज उठवण्याचे काम नेहमीच करत असताना दिसतात. देशमुख हे मनमिळावू आणि सुस्वभावी असून सर्व स्तरातील कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक देत असल्याने त्यांचा मोठा जनसंपर्क तयार झालेला आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षातील नेते तसेच पदाधिकारी यांच्याशी देशमुख यांचे जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले आहेत. मागील झालेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयासाठी अविनाश देशमुख यांचे मोठे योगदान असल्याचे बोलले जाते. अशा या बहुगुणी नेतृत्वाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वच स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.